नमस्कार, ignite academy च्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत. पोलीस भरतीला सुरुवात झालेली आहे. 17,500 जागा आहेत. 5 मार्च ते 31 मार्च फॉर्म भरण्याची मुदत आहे. पोलीस भरती करणाऱ्या विद्यार्थ्यांमध्ये एक प्रचंड असा उत्साह आहे. आज आपण नाशिक येथील एका मैदानावरती आलेलो आहोत आणि पोलीस भरतीची तयारी करणारे विद्यार्थी आपल्यासमोर आहेत आणि त्यांचे प्रशिक्षक आमचे मित्र देवा सरसुद्धा आहेत. देवा सर गेली 8 ते 10 वर्षे फिजिकल घेत असतात, विद्यार्थ्यांना गायडन्स करतायत. अनेक विद्यार्थी त्यांच्याकडून सिलेक्टसुद्धा झालेले आहेत. आपण आज पोलीस भरतीच्या अनुषंगानं काही महत्त्वाचे प्रश्न देवा सरांना विचारणार आहोत, कारण आपला आजचा हा व्हिडिओ बऱ्यापैकी ग्रामीण भागातले विद्यार्थी पाहत असतील. प्रत्येकाला फिजिकल अकॅडमी लावणं, कोच लावणं शक्य होत नाही, म्हणून अगदी ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांसुद्धा समजावं की नेमकी आपण पोलीस भरतीची तयारी कशी करावी, म्हणून आपण एक हा नवीन उपक्रम सुरू केला आहे. देवा सर, आपलं खूप खूप स्वागत.
नमस्कार सर.
देवा सर, पोलीस भरतीला आता सुरुवात झाली फॉर्म भरायला, काय मुलांमध्ये कसं सध्या उत्साहाचं वातावरण आहे काय?
भरपूर उत्साहाचं वातावरण आहे, कारण की पोलीस भरतीला गॅप भरपूर होता आणि वातावरण म्हटलं तर मुलांमध्ये उत्साह भरपूर आहे आणि पोलीस भरती प्रत्येक प्रत्येक विद्यार्थ्याला वाटतं की पोलीस भरती झाली पाहिजे सर. आणि ग्रामीण भागातले पण मुलं आता माझ्याकडे जे मुलं प्रॅक्टिस करताय की काही नवीन मुलं पण आहे आणि ते येत आहे, प्रत्येक रोज विचारले तर सर मला पोलीस व्हायचं, मला पोलीस व्हायचं, आणि मुलांमध्ये उत्साह भरपूर आहे.
बरं, आता मी म्हणजे मुलांच्या मनात जो प्रश्न असतो तोच तुम्हाला विचारतो. आता हे तुमच्याकडे सगळे मुलं प्रॅक्टिसला येत आहेत, पण आता बऱ्याच ठिकाणी ना मुलांना गायडन्स उपलब्ध होत नाही, तर याच्यासाठी म्हणजे क्लास किंवा अकॅडमी, फिजिकल अकॅडमी लावणं गरजेचंच आहे की मुलं घरी राहून पण तयारी करू शकतात?
मुले बघा, ज्यांना शक्य होईल, आता ग्रामीण भाग असं काय असतो की तिथे अकॅडमीला मुलांना दुरून यायला शक्य होत नाही, म्हणजे अकॅडमी लावली ते पण चांगलं आहे आणि तुम्ही घरी जरी केलं तरी पण नियम असतो प्रत्येक गोष्टीला, त्या दोन्ही ठिकाणी तुम्ही प्रॅक्टिस करू शकता. असं काही नाही की अकॅडमी लावली पाहिजे, शक्य झालं तर अकॅडमी लावा हे मी नक्की सांगेल, शक्य नसेल तर मग कोणाच्या मार्गदर्शनामध्येच ते केलं पाहिजे वर्कआउट.
बरं सर, मला एक सांगा, आता हे पोलीस भरतीला समजा काही विद्यार्थी असे आहेत की ज्यांचं आता नुकतंच 12वी झालेलं आहे किंवा नुकतीच तयारीला सुरुवात केली, तर याच्यासाठी आत्ता मुलांच्या मनात हा प्रश्न आहे की आत्तापासून जरी आपण सुरुवात केली पोलीस भरतीला तरी पुढच्या 3, 3.5, 4 महिन्यामध्ये ग्राउंड निघू शकतं का, म्हणजे एवढी प्रॅक्टिस होऊ शकते का?
नक्कीच सर. बघा आता जी भरती निघाली आहे बरोबर, सगळ्या मुलांमध्ये एक क्रेज आहे कोणती की मला पोलीस व्हायचं, पोलीस, बरोबर. त्याच्यासाठी एक गोष्ट असे सर की वेळ जो ठरलेला आहे, आता फॉर्म भरण्याची क्रिया चालू झालेली आहे बरोबर, त्याच्यानंतर तुम्हाला फॉर्म भरण्याची ही क्रिया जवळजवळ प्रत्येक वर्षीचं आलेलं आहे, ते काय फॉर्म भरण्याची एकदा सुरुवात झाली तर त्याच्यानंतर फॉर्मचे पुढचे 10 ते 15 दिवस वाढलेच जातात बरोबर. त्याच्यानंतर मग आपल्याला जवळजवळ आत्ता 3-1 महिने मिळतील असं माझ्या अंदाजानुसार, 3-1 महिने तरी मुलांना आहे, 3 महिन्यात मुलगा तयार होऊ शकतो, 100% होऊ शकतो.
बरं, म्हणजे मुलांनी हा आत्मविश्वास ठेवायला हरकत नाही की आत्तापासून तयारी केली तरी ते ग्राउंडमध्ये अगदी आउट ऑफ मार्क घेऊ शकतात.
नक्कीच नक्कीच ठेवायलाच पाहिजे, घेऊ शकता, आउट ऑफ मार्क्स घेऊ शकता, नक्कीच घेऊ शकता.
बरं सर, ग्राउंडमध्ये पुरुषांना मला 3 इव्हेंट आहेत आणि स्त्री महिलांना पण 3 इव्हेंट आहेत.
3 इव्हेंट आहे.
त्याच्यामध्ये रनिंग आहे आणि गोळाफेक आहे.
रनिंग आहे, 1600 मीटर आहे मुलांना 1600 मीटर, मुलींना 800 मीटर आणि मुलांना पण गोळा फेके, मुलींना गोळा फेके, त्याच्यानंतर 100 मीटरचे इव्हेंट आहे.
हां, बरं, या 3 इव्हेंटपैकी सगळ्यात जास्त प्रॅक्टिस कुठल्या इव्हेंटसाठी करावी लागते?
असं काहीच नाही सर, सगळ्यात जास्त कुठल्या इव्हेंटसाठी प्रॅक्टिस करायला पाहिजे असं काहीच नाही. तुमची प्रॅक्टिस परिपूर्ण पाहिजे आणि कोणताच इव्हेंट कमी आणि जास्तचा नाही की हा इव्हेंट चला सोपा आहे, सोपं काहीच नाही आहे. सगळं याला मेहनत आहे. प्रत्येक इव्हेंट आपल्या आपल्या जागेवरती एक नियम असतो. 1600चा नियम वेगळा आहे, 100 मीटरसाठी त्याला स्पीड वर्कआउट लागतो, शॉर्टपुटसाठी पण शोल्डरची ताकद लागते. असं आता सर्व म्हणता माझ्या शोल्डरमध्ये ताकद नाही, शोल्डरमध्ये नाही, तुमचा पूर्ण वर्कआउट पाहिजे तेव्हाच तुम्ही ते तिन्ही पण इव्हेंट करू शकता.
बरं, म्हणजे एकंदरीत ग्राउंडची तयारी जी आहे ती विद्यार्थ्यांनी दिवसातनं मिनिमम किती वेळ करायला पाहिजे जर त्याला पुढच्या 3-4 महिन्यामध्ये ग्राउंड काढायचं असेल तर?
हा खूप छान प्रश्न आहे सर. तुम्ही काही ग्राउंडची तयारी किती केली बघा. आता काही मुलं प्रामाणिकपणे त्यांचे इथून पाठीमागचे 3 ते 4 महिने प्रॅक्टिस चालू आहे, तर 3 ते 4 महिने प्रॅक्टिस चालू आहे त्या मुलांनी, आता त्या मुलांमध्ये असेल तर ते स्टॅमिना वाढला गेलेला आहे, त्या मुलांनी 2 टाईम ग्राउंड केलं तरी चालेल. पण मी काय सांगेल की जे नवीन मुलं आहे बघा, जे नवीन मुलं आहे त्या जुन्या मुलांचं बघून ते 2-2 टाईम आत्ताच लगेच ग्राउंड करत असेल ते खूप चुकीचं आहे. त्यांनी एकच टायमाला ग्राउंड केलं पाहिजे, ग्राउंड केलं पाहिजे एक टाईम, आणि त्या ग्राउंड झाल्यानंतर थोडी स्ट्रेच पण केली पाहिजे बॉडी. पण नवीन जे मुलं चालू करतात त्यांनी चुकू नाही, पण 2 टाईम ग्राउंड करू नका.
मग सुरुवात ज्याला करायची त्याने सकाळी जावं ग्राउंडवर की संध्याकाळी जावं, की मग ॲम्बर गेल्यानंतर सुरुवात कशी करावी आणि किती वेळ व्यायाम करणं अपेक्षित आहे?
बघा, पोलीस भरती म्हटलं तर याच्यामध्ये मी एक गोष्ट ॲडव्हान्समध्ये सांगेल की हे हा नियम नाही आहे की सकाळीच वर्कआउट केलं पाहिजे की संध्याकाळी केलं पाहिजे, दुपारी केलं. मी काय म्हणेल की तुम्हाला तुमचं शेड्यूल कसं ठरलेलं आहे, अभ्यास असतो बरोबर, तुमचं काय काय मुलं सर नोकरी करून, माझ्याकडे काही मुलं आहे की नोकरी करून हे करताय, मग तुम्हाला शक्य कोणतं होईल त्यावेळेस. आपल्याला नियम काय पाहिजे की सकाळी ज्या मुलाला शक्य होतं आहे त्यांनी सकाळी ग्राउंड केलं, त्याच्यानंतर दुपारी त्याचा अभ्यास असेल. काही मुलांना सर अक्षरशः दुपारी 1-1 वाजेला पण मुलं प्रॅक्टिस करताय, काही मुलं माझ्याकडे संध्याकाळी पण प्रॅक्टिस करताय. म्हणजे असा काही नियम नाही, कारण की पोलीस भरती बघा तुम्हाला कधी कधी सकाळी 6ला बोलवता, काही मुलांचं 6 वाजेला. आता काही काही ठिकाणचे जिल्हे असे होते की सकाळी 6लाच ग्राउंड झालेले सर, काही ठिकाणी दुपारी 10 वाजेला सुद्धा 1600 मीटर झालेले आहे, आणि काही ठिकाणी 10 वाजेला 1600 मीटर स्टार्ट होणार तरच अधिकारी सांगता की आता खूप ऊन वाढले, 4 वाजेला होईल. या सगळ्या लेवलला तुम्हाला पळायची सवय पाहिजे.
बरं, एकंदरीत दररोज 2-2.5 तास जरी आपण ग्राउंडवरती गेलो तरी प्रॅक्टिस होऊ शकते.
2 तास, 2 तासाच्या वरती जास्त करून कोणी प्रॅक्टिस करू नका, कारण की ऊन वाढते बरोबर, शरीरामध्ये डिहायड्रेशन नाही झालं पाहिजे, बॉडी हायड्रेट राहिली पाहिजे, त्याची काळजी घ्या जास्त करून. आणि 2 तासाच्या वरती ग्राउंड करू नका, 2 तास खूप झाले.
बरं, हां, थोडक्यात आहाराबद्दल काय सांगाल साधारणतः ग्राउंडची तयारी करत असताना, कारण ग्राउंड आणि अभ्यास दोन्ही सोबत करायचं आहे आता, तर मग साधारणतः आपल्या आहारामध्ये काय असलं पाहिजे, काय नसलं पाहिजे?
ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे सर, कारण की मुलं प्रॅक्टिस करता बघा, प्रॅक्टिस तुम्ही चालू करताय, प्रॅक्टिस केलं मग तुमची रनिंग असते आहे की नाही, तुम्ही गोळा फेक करता, 100 मीटर करता, आणि जे नॉर्मली जे आपण चाललंय घरी जे खातोय डाळ भात भाजी तितकं न राहता तुम्हाला काहीतरी वेगळं करावं लागेल डाएटमध्ये, बरोबर. मग सुरुवात तुम्ही हलकी हलकी करा. बस सकाळचं तुमचं डाएट असेल तर सकाळी ग्राउंडवरती, आता ऊन वगैरे वाढलेलं आहे सगळं, सकाळी उठल्यावरती पहिलं पाणी पिलं पाहिजे. सकाळी पाणी पिऊन वरती ग्राउंडवरती झालं, ज्यामुळे खूप विकनेस वाटतोय थोडा, त्यांनी काहीतरी खाऊनच ग्राउंडवरती आलं पाहिजे. मग काय खायचं बघा, काही मुलांना एक केळी खाल्लं तरी चालेल, नाहीतर एक केळी खा, नाही केळी तर ऑब्लिकमध्ये तुम्हाला काय करावं लागेल, 2-1 खजूर इतकं तरी, एक केळी 2 खजूर इतकं तरी तुम्ही खाऊन आलं पाहिजे. आणि ज्या मुलांचं वेट जास्त आहे त्यांनी सकाळी उठल्यावरती थोडं कोमट पाणी, एक ग्लासपासून सुरुवात करा, जास्तीत जास्त नंतर एक तांब्यापर्यंत कोमट पाणी ते पिलंच पाहिजे.
सर, तुम्ही आता गेली अनेक वर्ष शिकवतायत, तुमचा एक्सपिरियन्स खूप मोठा आहे. सप्लिमेंटचा एक खूप मोठा विषय असतो, का सप्लिमेंट घेणं गरजेचं आहे, काय वाटतं?
असं काहीच नाही सर, सप्लिमेंट घेणं गरजेचं आहे. हे काय सप्लिमेंट शक्यतो करून मुलांनी नाहीच घेतलं पाहिजे. सप्लिमेंट घेण्याची आवश्यकताच नाही आहे. सप्लिमेंट घेण्यापेक्षा जे आपल्या घरात अवेलेबल आहे सर भरपूर. आणि एक नियम आहे मुलांना जे डाएट करताना की चांगलं काय आणि वाईट काय, शक्यतो मी मुलांना काय सांगेल की तुम्ही पोलीस भरती करताय ना तोपर्यंत तेलकट गोष्ट अवॉइड करून टाका. जे बाहेर तळलेले पदार्थ भेटतात ते अवॉइड करा. त्याच्यानंतर बेकरीचे पदार्थ सर ते बंद करा आणि पॅकिंग फूड ते बंद करा. तुम्ही डाळ भात तुमचं घर जेवण आहे ते करा. मुलांनी काय केलं पाहिजे, जे मुलगा प्रॅक्टिस करतो त्यांनी रात्री थोडे चणे, त्याच्यामध्ये थोडेसे मूग, थोडं सोयाबीनचे बी, हे सगळं रात्री भिजत टाकून त्याच्यामध्ये 2 बदाम, बदाम हृदयासाठी थोडेसे चांगले असतात, हे सगळं भिजत टाका. रात्री सकाळी ग्राउंड झाल्यानंतर हे सगळं खाऊ शकता लगेच, पण ग्राउंड झाल्यानंतर कमीत कमी वेळेचं लवकरात लवकर ते खाऊन घ्या, खूप वेळ घेऊ नका.
ओके, बरं. म्हणजे एकंदरीत सर तुम्ही खूप चांगली माहिती देताय की आतापासून जरी विद्यार्थ्यांना सुरुवात केली तरी खूप चांगली भरतीची संधी आहे. मुलं 3, 3.5, 4 महिन्यामध्ये चांगली तयारी करून पास होऊ शकतात.
नक्कीच नक्कीच नक्कीच.
बरोबर. सर, अजून नवीन मुलांना काय तुम्ही संदेश द्याल किंवा काय सांगाल, त्यांनी नेमकं काय फोकस केलं पाहिजे आणि आपल्या लाईफस्टाईलमध्ये काय चेंज केला पाहिजे जेणेकरून ते पहिल्याच प्रयत्नामध्ये भरती होऊ शकतात?
बघा, ही पण एक कन्सेप्ट आहे, पहिल्याच प्रयत्नामध्ये जर पोलीस व्हायचं असेल सर, पहिल्याच प्रयत्नामध्ये पोलीस व्हायचं आहे, ज्या मुलांनी स्टार्ट केलं, सुरुवात केली, तर काय करावं लागेल? पहिली गोष्ट एक लक्षात ठेवायची की मी ज्याच्यासाठी आता सगळे प्रयत्न करतोय तो प्रामाणिक असला पाहिजे. प्रामाणिक प्रयत्न करायचा. प्रामाणिक प्रयत्न म्हणजे काय, जर ठरलंय आता मला पोलीस व्हायचं, मग त्याच्यासाठी काय करायला लागतं, पहिला नियम पाहिजे मस्त. काही जरी झालं तर एका जागेसाठी 10 जणांचा विचार करणार आहे सर, आणि त्या 10 जणांमध्ये जो एक राहील ना तो आपण असलो पाहिजे. मग हे कधी शक्य होईल? प्रामाणिकपणे अभ्यास पाहिजे, प्रामाणिकपणे ग्राउंड पाहिजे आणि या सगळ्या गोष्टीला वेळ ठरला पाहिजे. नाहीतर मग तुम्हाला मध्येच कोणीतरी मुलगा म्हणेल आता चल गोळा फेकू, अभ्यासचा वेळ आहे तर त्या वेळेला ग्राउंड करणार, ग्राउंडच्या वेळेला तुम्ही अभ्यास, हे सगळं तुम्ही मिसमॅच जर केलं, तुमचं शेड्यूल ठरलंच नाही आहे तर मग हे तुम्हाला थोडंसं जड जाईल. आणि तुमचं एकदा शेड्यूल ठरलं की हां माझं ग्राउंडचं टाईम आहे तर प्रामाणिकपणे ग्राउंड करेल, अभ्यासाचा टाईम आहे प्रामाणिक, आणि हे जर केलं तर शक्य आहे सगळं. 3 महिन्यात खूप शक्य आहे, सगळं होऊ शकतं.
बरं बरं. खूपच चांगल्या प्रकारची माहिती आपण आज देवासरांकडून घेतली आहे आणि मला सांगायला या ठिकाणी आनंद होतोय की यानंतर देवासर आपल्या ह्या ignite academy च्या प्लॅटफॉर्मवरती ग्राउंडची तयारी कशी करावी या अनुषंगानं खूप महत्त्वपूर्ण माहिती आपल्याला वेळोवेळी देणार आहेत. तेव्हा चॅनलला आपण नवीन असाल तर नक्कीच चॅनल सबस्क्राईब करा, कारण यानंतर घरी बसल्या तुम्हाला ग्राउंडचं परिपूर्ण मार्गदर्शन देवासरांकडून मिळणार आहे. देवासर, मी तुमच्या पुढच्या व्हिडिओंची नक्कीच वाट बघतोय आणि आम्हाला याची खात्री आहे की आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून महाराष्ट्रातील ग्रामीण भागातील अनेक मुलांना याचा फायदा होणार आहे.
नक्कीच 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 सर. 3 महिन्यामध्ये मी जो वर्कआउट मुलांना सांगतो तो फॉलो केला तर 100% मुलगा रिझल्ट देऊ शकतो.
Yes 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 sir, आपले खूप खूप धन्यवाद आणि आम्हाला वेळ दिला आपण आज आपल्या बिझी शेड्यूलमधनं.
ते आत्ताच सांगतो, 100% result देऊ शकतो.
आपले खूप खूप आभार आणि पुढच्या आपल्या सर्व व्हिडिओंची आम्ही आतुरतेने वाट पाहतोय.
Thank you sir, thank you.